नमस्कार. कार्तिक महिना हा अत्यंत पुण्यकारिक महिना आहे. या महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवउठणी एकादशी असे म्हणतात, ज्याला प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हणतात. 4 महिन्याच्या चातुर्मासाची समाप्ती असल्याचे हे प्रतीक आहे. म्हणून या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. सर्व इच्छा होतील पूर्ण, कामात यश मिळेल, पैसा येईल आणि कर्जमुक्ती होईल. घरातील इडापिडा, नजरबाधा 24 तासात संपेल. तर अत्यंत प्रभावी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा कसा करायचा आहे, देवउठणी म्हणजे कार्तिक एकादशीला कोणत्या वेळेत करायचा आहे, सविस्तर माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला असेच व्हिडिओ लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायचेच आहे. यामुळे साक्षात भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतील. ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भाविक या विश्वाचे पालनकर्ता भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करत असतात. यासोबतच त्यांच्या आवडत्या वस्तूंचे नैवेद्य दाखवले जातात. असे म्हटले जाते की या दिवशी खऱ्या मनाने भगवान विष्णूंची पूजा केल्याने आणि गरीब गरजू व्यक्तींना दान दिल्याने भक्ताला भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि नारायणाची कृपा प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला कधीही तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता ही भासणार नाही. यावर्षी देवउठणी एकादशी ही 1 नोव्हेंबर रोजी येत आहे आणि शुभ मुहूर्त आहे 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:11 सुरू होईल आणि 2 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:31 संपणार आहे. उदयतिथीनुसार देवउठणी एकादशी ही 1 नोव्हेंबरलाच साजरी केली जाणार आहे. म्हणूनच तुम्हाला एकादशीचा उपवास 1 नोव्हेंबरला करायचा आहे. एकादशी अत्यंत महत्त्वाची तिथी आहे आणि ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु कार्तिक महिन्यातील या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जितके महत्त्व देवशयनी एकादशीला असते, म्हणजेच आषाढी एकादशीलाही असते, तसेच या एकादशीला म्हणजेच कार्तिक एकादशीला देखील अनन्यसाधारण महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या 4 महिन्याच्या योगनिद्रेमधून जागे होत असतात. या दिवशी देवउठणी उत्सव साजरा केला जातो. या दिवसापासून चातुर्मासात थांबलेली शुभ कामे, धार्मिक कामे हे देखील सुरुवात होतात. या शुभ तिथीला उपवास करतात आणि विशेषतः दान देखील केले जाते. यासोबतच योग्य विधीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळते आणि शुभफळ प्राप्त होत असतात. तर तुम्हाला या दिवशी उपवासासोबतच अत्यंत प्रभावी हा सोपा उपाय करायचा आहे. जर तुमच्या काही इच्छा असतील त्या तुमच्या पूर्ण होत नसतील, खूप कष्ट आणि मेहनत करताय परंतु तुमच्या इच्छाही पूर्ण होत नाही आणि हवा तेवढा पैसाही तुमच्याकडे येत नाही, तुम्ही काही काम करत असाल ते काम होता होता अपूर्ण राहते, कामामध्ये यश मिळत नाही, पैसा घरात आला तर तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने घराच्या बाहेर जातो, त्याचबरोबर तुमच्यावर एखाद्या कोणत्याही गोष्टीचे कर्ज असेल, कर्ज देखील तुमचे लवकर फिटत नसेल, कारण तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्ती होत नसेल तर कर्जही फिटणारच नाही. तर अशा सर्व समस्या दूर होण्यासाठी विष्णूंचे आशीर्वाद लाभल्यानंतर माता लक्ष्मीचे आशीर्वादही आपोआपच आपल्याला लाभतात आणि त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती देखील होत असते. घरामध्ये लक्ष्मी माता प्राप्त झाली तर तुम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरताही पडत नाही. घरातील इडापिडा, नजरबाधा पूर्णतः नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा नारळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमची लवकरात लवकर नजरबाधा दूर झाली, इडापिडा घरातील नष्ट झाली तर तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करेल. एकमेकावरच अवलंबून असलेल्या या गोष्टी आहेत. म्हणूनच आपल्याला भगवान विष्णूंच्या या पूजेमध्ये पूजा झाल्यानंतर तुम्हाला या नारळाचा हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे? तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा जेव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही 1 नोव्हेंबर रोजी हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. याला आपण श्रीफळ देखील म्हणतो. प्रत्येक समारंभामध्ये, कोणत्याही कार्यक्रमामध्ये नारळाचा हा उपयोग केलाच जातो. कोणताही शुभारंभ सुरू करण्यापूर्वी नारळ फोडले जाते, नारळाचा कलश केला जातो. असे अनन्यसाधारण महत्त्व ह्या नारळाला आहे. नारळ हे पवित्रता, प्रजनन क्षमता आणि देवीच्या आशीर्वादाचे प्रतीक आहे. नारळाचे कठीण बाह्य कवच हे अहंकाराचे प्रतीक आहे, जे फोडल्यानंतर आतील शुभ्र पांढरे खोबरे मिळते, जे मनाच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. असे अनन्यसाधारण महत्त्व या नारळाला आहे. हिंदू धर्मात नारळ ब्रह्मा, विष्णू आणि महेश, निर्माता, रक्षक आणि संहारक या त्रिमूर्तीचे प्रतिनिधित्व करत असते. म्हणूनच आपल्याला या शुभ दिवशी नारळाबाबतीतच हा एक उपाय करायचा आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी देवी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू आणली होती. नारळाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक देखील मानलेले आहे. म्हणून आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कार्तिकी एकादशीला सकाळी लवकर उठायचे आहे. रविवारी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. गंगाजलाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला महत्त्व असल्यामुळे प्रत्येकालाच गंगेवर जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. म्हणूनच तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही सकाळी करणार असाल तर दिवा हा प्रज्वलित केलेला असतोच, कारण आपण देवघराची पूजा करत असताना दिवा प्रज्वलित करत असतो. त्यानंतर तुम्हाला दुपारी करायचं असेल तर त्यावेळेला देखील तुम्हाला देवाला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे व त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. संध्याकाळीही तुम्ही अशाच प्रकारे उपाय करायचा आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही जेव्हा कधी हा उपाय करणार आहात त्यावेळेला तुम्ही तुमच्या देवघरातील दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
शक्यतो तुम्ही सकाळी लवकरात लवकर हा उपाय करण्याचाच प्रयत्न करा. नाहीच शक्य झाले तर संध्याकाळी करा. दिवसभर केला तरीही चालेल, परंतु संध्याकाळी 6च्या नंतर देखील माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते. अत्यंत पवित्र आणि सकारात्मक वेळ ही असते. सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय या दोन वेळेमध्ये असतात, म्हणून तुम्ही या दोन वेळेमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी जर असे प्रभावी उपाय केले तर अर्थातच ते उपाय लवकर फलित होतात आणि त्याचे शीघ्र फळ प्राप्त होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम देवघरासमोर आसन टाकून बसायचे आहे. तिथेच तुम्हाला एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कोरे वस्त्र टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा तुपाचा किंवा तेलाचा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा असेल तर उत्तमच आहे, नसेल तर तुम्ही तेलाचा देखील लावू शकता. त्यानंतर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे. जर काहीच नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही त्या पाटावर ठेवू शकता. त्यानंतर त्या मूर्तीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करून घ्यायची आहे. मूर्ती जर असेल तर तुम्ही सुरुवातीला त्याला अभिषेक करू शकता. पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू सहस्त्रनाम जर तुम्हाला येत असतील तर ते म्हणायचे आहे, नसेल येत तर तुम्ही यूट्यूबवर लावून ठेवू शकता. अशा प्रकारे विधिवत पूजा करून विधिवत त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुले, नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर एक नारळ घ्यायचा आहे. असा नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडेसे कुंकू टाकायचे आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे. त्यानंतर त्या कुंकवाच्या गंधाने नारळावर तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. जर तुम्ही अशा प्रकारे नारळावर, नारळ देखील अत्यंत पवित्र असं फळ आहे, नारळावर जर तुम्ही स्वस्तिक काढले तर माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील आणि घरामध्ये सगळं मंगलमय वातावरण राहणार आहे. आणि यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता जर असेल तर अर्थातच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करणार आहे. स्वस्तिक हे संपूर्ण काढायचं आहे, मधले बिंदू काढायचे आहेत, साईड साईडच्या लाईन ज्या असतात त्या देखील काढायच्या आहे. पूर्ण स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला हा नारळ त्या पाटावर ठेवायचा आहे. तर नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा प्रकारे नारळ हा ठेवायचा आहे. तशाच प्रकारे तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे उलटं होता कामा नये. नारळ ठेवण्याआधी त्याखाली थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, त्यावर हा नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर पूजेमध्ये वापरले जाणारे 5 बदाम तुम्हाला या ठिकाणी ठेवायचे आहेत. त्यानंतर त्या नारळाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे व त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. जर वाचता येणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. त्यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून तुमच्या जे काही आयुष्यात संकट आहेत, अडचणी आहेत, त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. सर्व कामामध्ये यश मिळू द्यावे, पैसा यावा, घरामध्ये आनंदाचे वातावरण राहावे, सकारात्मक राहावे, सुखसमृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. रात्रभर हा नारळ तिथेच असाच ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी द्वादशीला सकाळी शुचिर्भूत होऊन म्हणजेच लवकर आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर तो नारळ तिथेच फोडायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. हा नारळ बाहेरच्या कोणत्याही व्यक्तींना द्यायचा नाही आहे, प्रसाद म्हणून देखील द्यायचा नाही आहे. घरातीलच व्यक्तींनी हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. जर तुम्ही कार्तिकी एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला हा जो उपाय केला तर तुम्हाला कोणत्याही अडचणी असो, इडापिडा असो, तुम्हाला नजरबाधा झालेली असो, पूर्णतः नष्ट होतेच होते. माता लक्ष्मी देखील तुमच्या घरावर प्रसन्न होईल. तुमच्या घराजवळ विठ्ठल रुक्माईचे मंदिर जर असेल तर तिथे जायचं आहे, एक नारळ घेऊन जायचं आहे आणि त्यासोबतच 5 उदबत्त्या घ्यायच्या आहेत, लाल किंवा पिवळ्या रंगाचे फूल घ्यायचे आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन हळद कुंकू घ्यायचे आहे. सर्व साहित्य घेऊन तुम्हाला विठ्ठलाच्या मंदिरात जायचे आहे. हळद कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तो नारळ आणलेला आहे तो नारळ तुम्हाला विठ्ठलाच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्यानंतर उदबत्ती ओवाळायची आहे व तिथे लावायची आहे. अशा प्रकारे हा उपाय करा. हा देखील अत्यंत प्रभावी उपाय आहे. सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तो नारळ फोडायचा नाही आहे किंवा घरीही वापस आणायचा नाही आहे, तिथेच विठ्ठलाच्या चरणी अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय नक्की करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.